नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 100 क्विंटलची, किमान दर भेटले 7150 रुपये, कमाल दर भेटले 7475 रुपये आणि सर्वात दर भेटले 7312 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली 4400 क्विंटलची, किमान दर भेटले 7025 रुपये, कमाल दर भेटले 7025 रुपये आणि सर्वात दर भेटले 7025 रुपये. त्यानंतरची बाजार समिती राळेगाव, आवक आलेली 4700 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7285 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आलेली 389 क्विंटलची, किमान दर भेटले 6200 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 6650 रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली 1662 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वडवणी, आवक आलेली 45 क्विंटलची, किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 7090 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खांबडा, जाता H4 68 लांब स्टेपल, आवक आलेली 86 क्विंटलची, किमान दर भेटले 7121 रुपये, कमाल दर भेटले 7210 रुपये आणि सर्वात दर भेटले 7180 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी, जात आहे H4 मध्यम स्टेपल, आवक आलेली 2190 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7075 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उंबेड, जात आहे लोकल, आवक आलेली 712 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 7080 रुपये आणि सर्वात दर भेटले 6930 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मानवत, जात आहे लोकल, आवक आली 2260 क्विंटलची, किमान दर भेटले 7130 रुपये, कमाल दर भेटले 7315 रुपये आणि सर्वात दर भेटले 7225 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.